शेतकरी मित्रांनो, राज्यात लवकरच आता पावसाला सुरुवात होणार आहे. पुढील 48 तासांच्या आत हवामान खात्याने राज्यातील बहुतांश भागांना वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर मित्रांनो, पुढील 48 तासांच्या आत संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. त्यासोबतच संपूर्ण मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, हिंगोली, परभणी, नांदेड या सर्वत्र परिसरामध्ये मेघगर्जनेसह पावसाला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळेल. तसेच विदर्भात देखील पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. पुढील 48 तासांमध्ये अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत सर्वच विदर्भामध्ये मोठा जोरदार पाऊस होणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्र आणि कोकणपट्ट्यात पाहिले असता मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगर तसेच दापोली, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार, मुंबई, ठाणे, पालघर या सर्वत्र परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.